लय खोल रे, उतरू नको.
हाय गाइस, हम आए यहाँ पे तैरने के लिए और हम बनाने वाले ब्लॉग. आप हमारा ब्लॉग देखिए. इधर आए कैमरामैन, फोकस फोकस, इधर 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 से जमीन करके फोकस. इतना क्यों डर रही है तुम?
नमस्कार, मी Eknath gite पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी गावी आलोय आणि आम्ही पोहायला आलोय. हां, खरंच आलो. चला सुरू करू नवीन ब्लॉग. अरे रंगी हात पकडलं तुम्ही, जाऊ द्या. मला वाटलं माहितच नाही तुम्हाला व्हिडिओचं. तुम्हाला व्हायरल करतो ना. चेहरे का म्हणला पहिले सगळे. किटू गेला सगळ्यात पुढं, आधी पाहिला मागं. किटू तुला पोहता येते का?
एवढं नाही पोहत.
पक्का नाही पाहत? कोणाकोणाला पक्का पोहता येते? हां, समायला येते? हां, जाऊ दे. ए ए लय खोल रे, उतरू नको.
बाप.
जमलं जमलं.
लगेच गोल घेत आता. वारे वारवडी.
गोल्या काय करायला काहीतरी महत्वाचं काम. अरे व्लॉग मध्ये चुकीचं गेलं वाटतं, जाऊ दे. एडिट करू आपण, एडिट करू. हा हो, दगडाच्या माझ्या बरोबर तयारी केलं. एवढं दगड आहे. चांगलं परिवार. ओके. जमलं जमलं.
लगेच गोल घेत आता. वारे वारवडी.
गोल्या काय करायला काहीतरी महत्वाचं काम. अरे व्लॉग मध्ये चुकीचं गेलं वाटतं, जाऊ दे. एडिट करू आपण, एडिट करू. हा हो, दगडाच्या माझ्या बरोबर तयारी केलं. एवढं दगड आहे. चांगलं परिवार. ओके.
चला, अशा प्रकारे आज आमचं पोहणं झालेलं आहे. कसा होता आधी एक्सपिरियन्स सांग. शिकला का? मस्त वाटलं का?
हा, मस्त वाटलं.
हां, तुला कसं वाटलं?
नंबर.
पिक्चरमधलं आणि किटू, तुला मस्त वाटलं का?
हा.
एवढंच होतं का तुम्हाला? पृथ्वी शेठ, पिक्चरमधल्या आणि शिकला का मग पोहणं?
एक नंबर, मस्त. हो. नाही.
का शिक्षण?
अजून 5-6 दिवसात.
6 दिवसात. ओके. खाली कोण कोण पाहू आता.
हॅलो गोलवस, ए व्हिडिओ काढले.
हॅलो, ब्लॉगमध्ये या. शेंबूड काढा नो.
वरी बघा. व्हिडिओ मध्ये वाटते आता.
आजचा ब्लॉग वर पहा. खाली ब्लॉग देऊ, मोबाईल देऊ का? हां, ब्लॉगमध्ये खाली जाऊन दाखवा. कुठे गेली?
गाळ झाली.
गौसनत काय?
गाळ आणायली गाळ.
आता आता पोहता येते का म्हणून लागली ती.
दबाडे होते, त्याने थोडं हाणलं, त्यांनी आधी धरला.
तुला हाण लागलं काय बी?
लढ नाही येतं.
हे काय खेळलं नाही, आता चांगला खेळ लागला नेमकं.
आहे.
ए, मामा. हे बी असतं का आता?
हां, अशा प्रकारे मी अंडरवेअर काढत आहे असं म्हण ना. नमस्कार ब्लॉग.
आम्ही अंडरवेअर खेळत आहोत.
व्हायरल अंडरवेअरचा व्हिडिओ.
माझ्या अंडरवेअरला लाईक करा.
याच्या अंडरवेअरला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आम्ही तसं उद्या बी पोहायला येणार आहे तर उद्या पण रील्स बनवू.
उद्या पण रील्स नाही, ब्लॉग.
काका, पण उद्या ते दगड आहे विहिरीत.
दगड.
आपल्या.
तिकडे बनव.
आला रे आमच्या तिथे.
तिकडे मळ्यात. गोलूच्या अंडरवेअरला चार भोकाडा आहेत. Viral video.
मग दुसऱ्या दुसऱ्या जातं का? दुसऱ्या तिकडच्या तिकडे तिथे मोठी.
मोठी नाही रे, नितळ पाण्याची पाहिजे.
इथे पाणी आहे, नितळ पाणी कोणतं आपण ते गेलो ती हिरवं पाणी येते, काही दिसत नाही.
या पाण्यात काही दिसेना खाली. इथं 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 असलं तरी काही दिसत नाही.
लहानपणीच्या सर्वात मेजर दोन आठवणी म्हणजे पोहणं आणि Cricket खेळणं. तर ह्या सगळ्या आठवणी ताज्या करायला मी पुन्हा एकदा या लहान लहान मुलांसोबत इथे आलो आहे.
आटे आटे कोण घेऊ? आटे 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 नाही, आटे नाही घेऊ. आटे नाही, आटे आटे नाही, आटे नाही. किती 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 किती?
भांड्याला कोण घेतोय रे?
मी तर घोडा आहे की, मी तर घोडा आहे की, मी तर घोडा आहे की.
मला कोणी टीममध्ये घेतलं नाही. IPL ऑप्शनमध्ये मी अनसोल्ड राहिलो, पण ज्याला हरकत नाही.
पंच.
पंच आहे मी.
पंचवटी.
ए, इकडे दे, इकडे दे बॉल दे.
आणि हे पिच आहे आमचं.
यार, बॉल बॉल.
आणि आता Swiming संपल्यानंतर आमचं Cricket मॅच सुरू झालेली आहे.
ए, यान खेळू, यान. किपरिंग कर, किपरिंग कर ना.
बोल बोल जरा बोल रे.
आम्ही आता Cricket खेळत आहे.
हा.
आम्ही आता म्हणजे खेळातली.
आमची गावातली मॅच सगळ्यात भारी राहते.
आम्हाला बॅटिंग द्या रे.
शहरातले पोरं फुसके राहतात ना.
याच्याकडून एवढे भारी भारी गडी आहेत, आम्हाला बॅटिंग पाहिजे.
करेक्ट आहे.
पहिली बॅटिंग.
Batting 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 नाही, बॅटिंग.
टॉस करा, टॉस करा, जाऊ द्या, भांडण नाही.
1 रुपये आहे का?
काय हेच नाही आणलं, पाकिटच नाही आणलं खिशात.
ये तू शूटिंग.
छक्का, हे छक्का मार दिया मारे मामाने.
ए समय किती रन झाले? अजून 18 रन पाहिजेत आपल्याला.
रन आउट का मौका गवा दिया.
जराशी ओव्हर संपली त्याची. जराशी मिसअंडरस्टँडिंग, बाकी सब ठीक है. ओके.
मायो नका नका.
करीम जन्नत.
मैंने सिक्स सिक्स रोटी खाया.
हम्म? रोटी नहीं, डोसा.
डोसा.
कितने डोसे खाए तुमने?
सिक्स.
ओ, 6 डोसे खाए उन्होंने, वो भी रपारप रपारप बुगा छान गया डोसों का. अभी मैं खाऊंगा डोसे जाके.
हिंदी आती है क्या तुम्हें?
हिंदी आती है क्या तुम्हें? हाँ?
मुझे आती है ना.
हाँ हाँ, हमरे को तुमरे को हिंदी आती है क्या?
हमरे तुमरे को हिंदी में नहीं है.
आम्ही वावरात चाललो. दत्रा आहेत आमच्या संग. मरणाचं ऊन लागले चट चट. ज्ञानेश्वरी, अय ज्ञानेश्वरी, हा ज्ञानेश्वरी पळाली 4 किलोमीटर पुढं. हॅलो गाईजवाला ब्लॉग करायचा होता. गोलू मान फिरव नाही का? एकदा दाखवून रुमाल कसा बांधलाय. ज्ञानेश्वरी दाखव. एक नंबर. कसं वाटेल येऊन येऊन पिक्चर मधल्या आणि काय चालू आहे? काय ज्ञानेश्वरी, काय काय म्हणली?
हे काय?
कोणतं? अच्छा ते होय, ते हे त्याला ट्रॅक्टर म्हणतात बाळा, ट्रॅक्टर.
अयो, ते सगळ्यालाच माहिती.
हां.
त्याच्यातलं हे काय?
त्याच्यातलं ते होय, त्याला स्टेअरिंग.
नाही नाही.
हां.
हे हे इकडे येऊ.
हे का? हे याला हे म्हणतात पेटी.
पेटी.
हे गिअर.
ते सीट.
ते सीट. पाय काढतो खाली. आम्ही शेतात मोटर लावण्यासाठी आलो होतो. खूप प्रयत्न करूनही मोटर लागतच नव्हती आणि ह्या तिघांना खूप वैताग आला होता. यांना बसवलं असंच इथे. हां, ते काय त्याची शूटिंग काढायला होतं.
जमते का?
मिळाली प्रगती.
आता फुल तुम्हाला प्रगती.
लागलीच पाहिजे आता. आले का चरचर? काहीच नाही का? का असं आले का?
पाईप काय ओरडा नाही हालतो तेव्हा.
उलटी झाली असेल.
हे वायर टाकावं लागले, हे वायर, ते वायर जळून.
आम्ही खूप प्रयत्न केले पण मोटर काही लागत नव्हती. म्हणून म्हटलं की आता मलाच काहीतरी स्टंट करावे लागतील आणि मोटर चालू करावी लागेल. म्हणून मी विहिरीत उतरलो वायरिंग क्लिअर करायला. दोन्ही तुटले, एकच राहिले. पुन्हा हे झालं असेल ना. जीवाचा आटापिटा करून काहीही फायदा झाला नाही, मोटर काही लागली नाही. पण मला आणि दत्ताला आता जायचं होतं जवळा जिवाजीला. जवळा जिवाजी नावाचं एक देवस्थान आहे जे आमच्या गावाच्या जवळच आहे. लहान असताना मी इथे खूप वेळा यायचो, पण आता खूप वर्षानंतर इकडे येतो आहे. एक खूप सुंदर, छान, पॉझिटिव्ह असं हे ठिकाण आहे. लहानपणानंतर इकडे आलो, मध्ये आलो काही वेळा, पण आता खूप वर्षांच्या गॅपनंतर इकडे जातो तर खूप छान, फ्रेश, पॉझिटिव्ह वाटतंय. <laughs> अयो, अयो. हो.
काच कोयरा शूटिंग घ्यायला लागते का? व्हायरल करतो तुम्हाला आहे का?
व्हायरल मन व्हायचंय पण मुसलमानाच्या बाबतीत व्हायचंय.
हा. काऊन? हा दादा म्हणतात व्हायरल व्हायचंय.
व्हायरल व्हायचंय पण 100 मारून.
आज आमचा पवायचा दुसरा दिवस आहे. आम्ही परत शेतात आलो. गँग आमच्या माग आहे. हॅलो गँग, सगळे मागे फिरा.
Hello hello friends, hello
हा
हलके मात्याने बुलेट भरलेलं.
hello hello. तीन टोपे आले पोरग.
हॅलो हॅलो, तीन टोप्यावाला आमचा समय आहे. पवायचा दुसरा दिवस आहे. काय वाटतं तुम्हाला? सगळे आपली आपली प्रतिक्रिया द्या. काहीच नाही का? काहीच ना, जाऊ द्या. पुढचा बाकी दुसऱ्या व्हिडिओत बोलू.
दांगू दादा.
दोन जण आले तुमच्या.
तू नाही पाहणार का? का कटाळा आला? रंगी हात पकडाय, मागून पाहू लागला.
गाव आहे ती.
चला.
सो गाइस, ये चार उतर चुके हैं नमूने, हट रही हो पांचवा नमूना.
कालचं अर्धवट राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी आम्ही परत शेतात आलो आहे. इथे आल्यावर कळलं की आपली मोटर जळाली आहे, म्हणून आता ती मोटर पाण्याच्या बाहेर काढून तिला दुरुस्त करायला पाठवून द्यायचे.
बरं काय सोडील का काय
हॅलो.
तुम्हाला व्हायरल करतो जरा.
इंस्टाग्रामला व्हायरल बरं काय मी.
हां
हा इंस्टाग्राम व्हिडिओ नाही.
तिचा नवरा पिया एक ना
कोणाचा?
बाईचा.
हां हां हां, तरी पण ते हे करते तो.
तरी पण ड्युटी करतो.
हां तुम्ही बोला, काय बोलायचं असलं तर बिंदास. काय नाही बोलायचं का?
बोला काहीतरी बोला. महाराष्ट्रात
हो ना. हां व्हायरल तुम्हाला आता.
बोल काहीतरी माधव.
काय धडपड चालली ते सांगा. नका का?
बोलता बोलता शब्द एखादा रॉंग जाईल मग.
काय म्यूट करून टाकतात आपल्याला, एडिटिंग आहे ना आपल्याजवळ. हां,
त्याला काही प्रश्न विचारला असं कसं?
नाही, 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 काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही का?
नाही काढायची, काहीच नाही.
ते आकार भाऊ थोडे.
दबा, दबा, नाही, साखर, दबा, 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 दबा. पाणी आणा, पाणी आणा.
अरे भाई.
दमा दमा. चला, आता निघायची वेळ झाली. माझ्या सुट्ट्या संपल्या. मला नाशिकमध्ये शूट आहे, त्यामुळे मला निघावं लागणार आहे. आणि सकाळी सकाळी मी निघालो आहे. सेलू रेल्वे स्टेशनवरून माझी ट्रेन आहे. आता मी जितके दिवस गावी राहतो ना, तर त्या गावातल्या खूप साऱ्या आठवणी जमा करतो. मी प्रयत्न करतो की त्या आठवणींचे मी व्हिडिओ बनवू, ऑडिओ बनवू किंवा माझ्या मेमरीमध्ये जितके राहतील तितके राहतील. पण ह्या आठवणी जमा करण्याचं हे कारण असतं की मी 6-6 महिने, वर्ष वर्ष घरी येत नाही आणि ह्या सगळ्या आठवणी मला त्या 6 महिने वर्षभर पुरल्या असतील तर माझं मन छान फ्रेश राहतं. गावाकडे येऊन गेल्यानंतर एका वेगळी एनर्जी मिळते परत काम करायला. ती वेगळी एनर्जी घेऊन पुन्हा निघालो कामाला. त्यामुळे पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका. Thank you so much. Bye bye.